नमस्कार मित्रांनो, तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे का? प्रत्येकाचं उत्तर असेल होय. प्रत्येकाला व्हावंसं वाटतं, पण प्रत्येकजण श्रीमंत होत नाही. त्याचं कारण आहे रोख प्रवाह, cash flow. मी शरद पवार, म्युच्युअल फंड वितरक, लाईफ कोच आणि ऑथर, लेखक, घेऊन आलोय cash flow म्हणजे काय. मित्रांनो, जर आपल्याला श्रीमंत व्हायचं असेल तर आपल्याला cash flow report आपल्याकडे असणं आवश्यक आहे, म्हणजेच आपला रोख प्रवाह अहवाल. आता हा अहवाल म्हणजे काय आणि त्याची गरज काय आहे हे सांगतो. सध्या सर्वसामान्य माणूस हा फक्त प्लॅन, इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या मागे लागलेला असतो. कुठल्याही गोष्टीचा त्याला प्लॅन हवा असतो आणि तो कंपॅरिझन करत असतो सोन्याला जमिनीबरोबर, जमिनीला शेअर मार्केट बरोबर, ज्याचं की कंपॅरिझन होऊ शकत नाही. जसे की आपण जर प्रवासाला जात असू आणि आपला प्रवास जर पाचशे किलोमीटरचा असेल तर आपण बस किंवा फोर व्हीलर हे वाहन वापरू. तोच प्रवास जर हजार किलोमीटरचा असेल तर आपण ट्रेनच्या माध्यमातनं, रेल्वेच्या माध्यमातनं तिथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू. परंतु तोच प्रवास जर दोन हजार आणि पाच हजार किलोमीटरचा असेल तर आपण निश्चितच विमानाचा पर्याय निवडू. तर याचप्रमाणे ज्यावेळेस माझा रोख प्रवाह अहवाल किंवा cash flow report मी बनवलेली असेल तर मला कळेल की मला कुठल्या प्रकारची गुंतवणूक करता येईल. म्हणूनच मित्रांनो, श्रीमंत होण्यासाठी आपल्याला गरजेचं आहे cash flow report. आणि याच्यावरच मी एक पुस्तक लिहिलेलं आहे. माझं पुस्तक आहे पैशांचे नियोजन समस्या उकल. यामध्ये cash flow रिपोर्टबद्दल मी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. हे जर आपणास पाहिजे असेल तर खालील लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर आपण क्लिक करून पाहू शकता, घेऊ शकता किंवा आम्हाला डायरेक्ट कॉल करू शकता. माझा नंबर आहे nine three two double five double five three six five.